नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज बामणोली ग्रामपंचायततर्फे सांगलीचे लोकप्रिय आमदार माननीय सुधीरदादा गाडगीळ यांचा आभार कार्यक्रम घेण्यात आला. सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी बामणोली दत्तनगरच्या खुल्या जागेत सभा मंडपाला एकवीस लाख निधी मंजूर करून दिल्याबद्दल बामणोली ग्रामपंचायततर्फे सरपंच, सर्व सदस्य व गावातील ग्रामस्थ यांच्याकडून आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे आभार मानले. बामणोली गावचे पॅनल प्रमुख माननीय सुभाषअण्णा चिंचकर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे आभार मानत सुधीरदादांनी बामणोली गावासाठी आज अखेरपर्यंत केलेल्या कामाचा लेखाजोखा लोकांच्या निदर्शनास आणून दिला. आगामी विधानसभेला सुधीरदादा गाडगीळ यांच्यासोबत राहण्याचा बामणोली दत्तनगर ग्रामस्थांना आवाहन देखील केले. सभामंडपाच्या कामाचा श्रीफळ फोडून उद्घाटन केले. यावेळी पॅनल प्रमुख पैलवान सुभाषअण्णा चिंचकर, बामणोली लोकनियुक्त सरपंच गीताताई सुभाष चिंचकर, उपसरपंच विष्णू लवटे, माजी सरपंच व विद्यमान सदस्य राजेश सन्नोळी, संतोष सरगर सदस्य, अमित साव आवळे सदस्य, रुपाली यमगर सदस्य, स्नेहल वनसुरे सदस्य, मनीषा दुधाळ सदस्य, प्रियंका बामणे सदस्य, सुनील पाटील पोलीस, शिवाजी चिनमुरे, चेतन औटी तंटामुक्ती अध्यक्ष, सुमित यमगर, दीपक वनसुरे, ग्रामसंघाच्या सर्व महिला, सुखदेव वनवाणे, महावीरदादा, किशोर देशमुख, विजय शेळके, अतुल सावंत, संजय घोडके, प्रवीण जाधव आदींची उपस्थिती होती.